हाय, गुड आफ्टरनून. आपल्या गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे बेंदूर, म्हणजे आमच्या नदीच्या इकडं अलीकडे ना पुणे जिल्ह्यात बैलपोळा असतो आणि आमच्या इकडं भाद्रपद आषाढ तिकडं भाद्रपदमध्ये बैलपोळा असतो आणि आमच्या इकडं आषाढामध्ये बेंदूर असतो, त्यालाच बैलपोळा म्हणतात. आणि कोण कोण सातारमधून आहे आणि कुणाकोणाकडे असतो हा बेंदूर ते सांगा. मला पण हा शब्दसुद्धा माहीत नव्हता, लग्न झाल्यानंतर माहीत झाला आहे. इथं आमची डाळ शिजते आणि भात झालेला आहे. हो, भात झालेला आहे. इथं आमटीचा कांदा पण भाजून झालेला आहे. आणि तुम्हाला दाखवते आता आमच्या गाईंना वगैरे कलर द्यायचं चाललेलं आहे. थोडंसं ते गोचिड आहेत ना जास्त त्याच्या प्रमाणात नाही, मग गोचिडाचं औषध आज चाललं आहे. आणि तुम्ही विचारता की दररोज गुड आफ्टरनूनचाच व्हिडिओ असतो, तर मला एक दुपार होते सगळं आवरायला, मुलांचं आणि घरचं सगळं. जाऊ आहे पण दोघींची पण मुलं छोटे असल्यामुळे जरा वेळ लागतो आवरायला सगळं. इथं गाई बघ कसले चकाचक धुवलेले आहेत, मस्त धुले सगळं, मस्त दिसते का. आता कलर द्यायचा आहे त्यांना, कलर दिल्यानंतर पण दाखवते. इथं एक आहे पांढऱ्या पांढऱ्या शुभ्र दिसते आज नुसत्या आहे. तर आपांचं चाललंय गोचिडचं औषध असं मिक्स करायचं आणि ते नंतर मग त्याला लावायचं आहे. हे बघा सगळे पांढरे पांढरे दिसत आहेत. आज त्यांचा सणच आहे. इकडे बघा गोट्यात पण मस्त दिसते. चाललंय आज औषध लावायचं. हे आलाय पाणी न्यायला, कशाला काय माहिती. इथं पोरांचा चाललाय खेळ. आता जेवण वगैरे झालं, आता निवांत खेळतील. मग आता स्वयंपाक चालेल. आणि आप्पांचं आता चाललंय औषध लावायचं, कलर बिलर. बरं का कलर लावला का पडला काय मस्तपैकी ते समईनी कांद्यानी बटाट्यानी उठवा त्यांच्या अंगावरती. हे बघा कसं काय दिसते, भेट आहे काय भारी. आज पोळ्याचा सण आहे, बैलपोळा, आमच्या इकडं बेंदूर. हे बघा भेते वर बघ नाही मोबाईल मध्ये लाजते ते पण. मस्त आज पांढऱ्या पांढऱ्या शुभात दिसते. त्याला पाणी न्यायला, कशाला पाणी न्यायचंय तुला? कशाला न्यायचंय पाणी? आता धुतोय. आज यांना काम होतं, आज जात नाहीत कामाला. आज मुळाचा सण म्हणून असतो, पण तो माणूसच ऐकत नव्हता त्याचा. आज म्हणजे आजच करायचंय म्हटलं. सकाळच्या पारी तुम्ही गाई वगैरे तुमच्या धुवा आणि मग या म्हणजे या. मग हे 10-11 वाजता गेले, पोळ्या नाही काही नाही. सकाळी चपाती भाजी केली होती तीच खाल्ली आणि गेले. इकडं भोत पण भरून ठेवले त्यांना. जरा पावसाळ्यात पण अवघड जातं ना, म्हणजे पाणी वगैरे सगळं भरपूर आहे, शेत भरपूर आहे, पण आणण्या वाचून पावसाळ्यात हे होतं, त्याच्यामुळं मग काही नसलं ना मग घालता येतं होतं. आणि बाहेर वातावरण इतकं बेकार झालं आहे ना, त्याच्यामुळे सगळे कपडे आतमध्ये घालावं लागले वाळायला. सगळे म्हणजे सगळे, काहीच नाही आज बाहेर. ते सारखं आत पळवा बाहेर पळवा, आत पळवा बाहेर पळवा, त्यापेक्षा ते आतच घातलेले परवडतात. माझा चालला आहे स्वयंपाक, डाळ शिजते थोडीशी राहिली, पण म्हटलं तुम्हाला आधी एक व्हिडिओ काढून पाठवा आणि नंतर पोळ्या झाल्यानंतर संध्याकाळी जेवताना एक दाखवते कसं काय पोळ्या आहेत, कसं जेवण चाललं आहे आमचं वगैरे. इथं गोचिडांचं औषध लावायचं चाललं आहे आप्पांचं. कालवले वाटतं औषध, का नाही कालवलं अजून? चाललंय कालवायचं औषध. चालतंय, दाखवते तुम्हाला संध्याकाळी जेवण करताना मी ताट वगैरे भरून मस्तपैकी ठेवते त्याच्यावरती. आणि कसं वाटतं पोळ्या वगैरे, तुम्ही तुमच्याकडे हा सण असतो का बेंदूर, कुठे कुठे असतो ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि आता आमचं होईल स्वयंपाक, 4 वाजतील तरी, 4 वाजता मग तोपर्यंत हे पण येतील. मग सगळ्यांचे जेवताना वगैरे फोटोज आणि व्हिडिओ तुम्हाला दाखवते. घर वगैरे ओके सगळे चकाचक केलेलं आहे, त्याच्यामुळं आता फक्त स्वयंपाक करायचा आहे आणि पटकन स्वयंपाक आवरून घेते, पोरं खेळतात तोपर्यंत. हे आमचं वेड्यासारखं करतं, पोरांना रडवतं सारखं. चालतं. हे झाड बघा किती छान फुलले, आज ऊनच नाही कसलंच आणि सारखं टिपकतं आणि वातावरण पण एकदम मस्त झालेलं आहे. हवा बिवा वगैरे भारी सुटलेली आहे. चालते, भेटू मी संध्याकाळी. गुड <laughs> शुभ संध्याकाळचा व्हिडिओ काढून पाठवते, अपलोड करते आणि आमचं जेवण वगैरे दाखवते. आमचं जेवताना काय विषय असतो ते हे सगळं. चालते, bye bye, see you, take care. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.